आज मी आपल्याच एक आगळ्या वेगळ्या मैत्रिणींना भेटायला आलेली आहे, कारण आपण सगळ्या मैत्रिणी त्या दिवशी बघितलं, खूप छान कार्यक्रम अरेंज केला, पार्टी केली, डान्स केले सगळे. पण आपण हे सगळं करत असताना जेवढं आपण मन मोकळेपणाने तिथे वावरलो, सगळ्या जवळजवळ 350 महिला होत्या आणि ते एवढ्या मनमोकळेपणाने वावरता त्यांना का आलं का, तर याला कारण आहे आपल्या ह्या सगळ्या मॅडम दिवस रात्री इथे ड्युटी करत असतात. एका जरी महिलेला भोसरीमध्ये काही प्रॉब्लेम झाला तर आपल्या मॅडम लगेच तिथे ॲक्शन घ्यायला येत असतात आणि त्यांचा एक आधार प्रत्येक महिलेला खूप मनापासून असतो आणि म्हणूनच आम्ही महिला बिनधास्त वावरत असतो अगदी सगळीकडे, अगदी न भीता. आणि काहीही प्रॉब्लेम आला तर मॅडमशी मी बोलले आत्ताच, तर मॅडम म्हटल्या, मॅडम तुमच्या संस्थेतील किंवा संस्थेव्यतिरिक्त बाहेरील कुठल्याही महिलांना काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही तातडीने इथे या, तुम्हाला आमच्याकडून सर्व पद्धतीचं सहकार्य इथं भेटेल. आणि खरंच पहिल्यांदा मी पण आज भोसरी पोलीस स्टेशन, म्हणजे माझ्या लाईफमध्ये मी पहिल्यांदाच आले होते पोलीस स्टेशनला. येताना खूप दडपण होतं की बापरे, आपण पोलीस स्टेशनमध्ये चाललोय, पण इथं आल्यानंतर इतकी छान ट्रीटमेंट मिळाली. मॅडम इतक्या फ्रेंडली सगळ्या जणी माझ्याशी बोलल्या आणि खूप छान चर्चा केली, कायद्याविषयी मला माहिती सांगितली आणि ते आता एक व्हिडिओ पण देणार आहेत सगळ्या मैत्रिणींना ही सर्व माहिती कळण्यासाठी. त्याबद्दल मला खूप आनंद झाला आणि मी खूप धन्यवाद करते मॅडमचा की तुम्ही एवढं फॅमिलियर आम्हा गृहिणींशी राहिलात तर मला असं नाही वाटत की कुठल्याही तक्रार करताना किंवा काही प्रॉब्लेम आला तर तुमच्याशी शेअर करताना आमच्या गृहिणी घाबरतील म्हणून. इथून पुढे आमच्या गृहिणी बिनधास्तपणे तुमच्याशी कम्युनिकेट करायला येतीलच, याचं मी आश्वासन.